भारताचे महान शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणाची गंगा प्रत्येक माणसाच्या घराघरामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये पोचवणारे आणि जगामध्ये कीर्ती शिक्षणामध्ये करणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म अठराशे सत्त्याऐंशी कंबोज कोल्हापूरमध्ये झाला. कर्मवीर अण्णांनी आपल्या आयुष्यामध्ये फार मोठं कार्य केलं. त्यांचे वडील त्या काळामध्ये कारकून होते आणि त्यांना कोल्हापूर, कराड, सांगली अनेक ठिकाणी जावं लागलं. दहिवडीसारख्या ठिकाणीसुद्धा त्यांनी पहिलं त्या काळामध्ये देवापूरला भेट दिली आणि संपूर्ण काले, कराड, सातारा आणि संपूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये अगदी आग्र्यापर्यंत ते गेलेले होते आणि देशामध्ये गेलेले होते. देशातली शिक्षण व्यवस्था त्यांनी समजून घेतली होती. कर्मवीरांचं जीवन हे त्या काळामध्ये प्राथमिक, माध्यमिक शिक्षण त्यांचं कोल्हापूरला झालं आणि त्यांनी त्यानंतर दुधगाव, कराड, सातारा, सातारचं छत्रपती कॉलेज असेल, कराडचं सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज असेल, दहिवडीचं कॉलेज असेल, शिरवळचे आजचे कॉलेज असतील आणि फलटण तालुक्यातल्या अनेक ह्या सुरुळीपासून ती अगदी धुळदेवपर्यंतच्या शाळा आज निघालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये संपूर्ण शिक्षणाचा जाळं आणि विस्तार कर्मवीर अण्णांनी केला. अण्णांच्या पत्नी लक्ष्मीबाईंनी आपल्या मुलांच्यावरती जसं प्रेम करावं तसं विद्यार्थ्यावरती सर्व त्या काळामध्ये त्यांनी माया केली आणि त्या काळामध्ये मोठं कार्य केलं. सातारमध्ये रयत शिक्षण संस्था इतकी मोठी उभा केली की आज देशामध्ये, राज्यामध्ये तिचं फार मोठं जाळं आहे. मराठवाडा, विदर्भ, कोकणामध्ये जिकडं तिकडं शाळा, कॉलेज, महाविद्यालय, प्राथमिक आणि सर्व प्रकारचं कॉलेज सुरू आहेत. इंजिनिअरिंग कॉलेज, तंत्र शिक्षण असेल. कर्मवीर अण्णा एक महान शिक्षणतज्ज्ञ होते. जगातले शिक्षणतज्ज्ञ, देशातले अनेक नेते, महात्माजी गांधीजी, बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सयाजी महाराज गायकवाड यांनी त्यांचा त्या काळामध्ये कार्यामध्ये गौरव केलेला होता. आणि महाराष्ट्रामध्ये संत गाडगे बाबा, बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांचं कार्य फार महान आहे. अण्णा मोठ्या भावासारखे होते नव्हते, आपल्या सर्व या बहुजन विद्यार्थ्यावरती लेकरासारखं प्रेम करून सर्वांना शिक्षण दिलं. लक्ष्मीबाईंनी आणि कर्मवीर अण्णांनी इतकं मोठं कार्य केलं की देशामध्ये आणि जगामध्ये त्यांचं नाव शिक्षणामध्ये अमर राहील. खरा गुरु कसा असावा, शिक्षणतज्ज्ञ कसा असावा, देशाला आणि समाजाला बदलण्याचं सामर्थ्य अण्णांच्यामध्ये होतं आणि म्हणून त्यांना पुणे विद्यापीठानं त्या काळामध्ये डिलीट पदवी दिली. एकोणीसशे एकोणसाठ साली भारत सरकारने त्यांना पद्मभूषण प पदवी दिली आणि नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ साली मुंबईमध्ये अण्णांचं निधन झालं. अण्णांनी सर्व आपल्या आयुष्यामध्ये संपूर्ण सर्वसामान्य वाडी वस्ती, गावागावातल्या सर्व जाती धर्माच्या बहुजनांच्या सर्व मुलांना सर्व मुलांना शिक्षण दिलं. शाहू महाराजांनी जसं शिक्षण दिलं तसंच त्या ठिकाणी त्यांनी शिक्षण कोल्हापूरला घेऊन या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या सगळ्या विभागामध्ये आज शाळा कॉलेज उभे आहेत. त्या.